बरेच दिवसापासून मला कमेंट येते आहे की ताई, तुमची मशीन कोणती, कितीला घेतली, कशी आहे, आम्हाला देखील घ्यायची आहे. ते सांगतेच, पण त्याआधी ना आज माझा दिवस अगदी लवकरच उगवला होता. खूप जास्त थंडी वाढली आहे, त्यामुळे सकाळी सकाळी बाहेर निघायचीही इच्छा नसते, पण ते फुलाचं झाड पाहून अगदी मन प्रसन्न होतं. पहिले तर चहा ठेवला आणि त्यानंतर नियाच्या टिफिनची तयारी देखील केली. रिसेंटलीच मी एका पुस्तकामध्ये वाचले होते की तुम्हाला काही करायचं असेल तर पाच मिनिट रूल ट्राय करून बघा. तर गेले पाच सहा दिवसापासून ना मी हे बुक रीड करायला घेतलं आहे. अगदी दहा मिनिट्स करते, पण मला माहिती नव्हतं की दहा मिनिटात देखील आपले तीन चार पान रीड करून होतात. त्यानंतर नियाला रेडी केलं, स्कूलला पाठवलं आणि रात्रीची पत्ताकोबीची भाजी उरली होती. मला खरंच खायला कंटाळा येत होता, त्यामुळे त्यामध्ये वेगवेगळे पीठ मसाले घालून असं थालपीठ रेडी करून घेतलं. नाश्त्याला हेच थालपीठ एन्जॉय केलं. दुपारी काही पार्सल माझे रिसीव्ह झाले होते, तर मी यावेळेस फर्स्ट टाईम ऑनलाईन चप्पल मागवले आहे. तर या डेलीवेअरच्या चप्पल आहे. लोकल मार्केटमध्ये मी विचारल्या, पण थोड्याशा महागड्या होत्या, तर विचार केला की ऑनलाईन चेक करून बघावा आणि अगदी दीडशेच्या आतच मला दोन चप्पल मिळाली आहे. मीन्स एक चप्पलची प्राईस दीडशेच्या आत आहे आणि दोन्हीची क्वालिटी खूप मस्त रिसीव्ह झाली. पहिले तर विचार केला की क्वालिटी जर चांगली नाही आली तर रिटर्न करायचं, पण क्वालिटी खूप छान आली. ही चप्पल लोकल मार्केटमध्ये दोनशे अडीचशेहून कमी मिळणार नाही. जशी तुम्ही ही ब्लॅक चप्पल बघू शकता, ही देखील डेलीवेअरचीच आहे, पण अडीचशेला काहीतरी आम्ही लोकल मार्केटमधून घेतली. त्यानंतर बरेच जण मला या मशीनबद्दल विचारतात, तर ही उषा कंपनीची आहे. दहा हजाराला मी ऑनलाईन घेतली. लोकल मार्केटमध्ये याची प्राईस बारा हजार सांगत होते आणि गेले दोन वर्षापासून मी यूज करते आहे. मस्त आहे. तुम्हाला हवी असेल तर प्रोडक्ट टॅग करते.